जोड़ी को अ, सभी गीतों को डेडिकेट करते थे उस दौर में, लेकिन आज भी उस जबरदस्त जोड़ी की जब याद आती है तो ये गीत सभी के जहन में आता है, जिस गीत के ऊपर रेखा जी ने जबरदस्त अंदाज के साथ नृत्य किया था और उसी में।
मस्त झणझणीत अशी मिसळ आहे, kolhapuri misal. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तो मंडळ आहे ना, खूप दिवसानंतर तुमच्याबरोबर माझी भेट होते. बरेच दिवस आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत नव्हते. तो फायनली तुमच्यासाठी आज मी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तोही झणझणीत आणि दमदार असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आज आहे मी दादरमध्ये आणि आज आहे अं, मिसळ महोत्सव. तर अं, याचा तुम्हाला पूर्ण ॲड्रेस आणि वेळ हे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी देईनच. तर आज आपण या मिसळ महोत्सवाला व्हिजिट केलेला आहे आणि एक मस्तपैकी महाराष्ट्रातील विविध प्रकारच्या मिसळची चव आज आपण इथे चाखणार आहोत. तर अं, चला मग या.
दोन्ही मान्यवरांना विनंती करतो, आपण सन्मानानं व्यासपीठावर यायचं आणि सागर चव्हाण, चेतन राणे आपण सुद्धा व्यासपीठावर यायचं.
आपण एंट्री केल्यावरती आहे ना, पुढे पानचा स्टॉल आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर कंदी पेढे, इकडे मुखवासाचा एक स्टॉल आहे.
सागर चव्हाण
then इकडे आपल्याला जडीबुटी आहेत.
जसे करा.
मालवणी मसाल्याचा आपला स्टॉल बघायला मिळतोय. त्याच्यानंतर पुढे आपल्याला बघा ना, इकडे खरवस आहे, पापड वगैरे आहेत, मोजिटो आहेत.
आलेल्या सर्व आमच्या खवय्या रसिकांचं पुन्हा एकदा स्वागत. माननीय सभागृह
इकडे स्प्रिंग रोल, फ्रेंच फ्राईज वगैरेचा स्टॉल आहे आपल्याला बघायला मिळतोय. आणि आजच्या महोत्सवाची जी खासियत आहे मिसळ महोत्सवाची, तर या मिसळ आपल्याला इथून स्टार्ट होत आहे.
कोरिओग्राफर गुरु
kolhapuri misal, पुणेरी मिसळ, खास चुलीवरची kolhapuri misal, असे सगळे स्टॉल आपल्याला समोर बघायला मिळत आहेत. आणि या मिसळचा आस्वाद घेताना बघा आपल्याला इकडे पब्लिक बघा किती आहे आणि स्टेजवरती गाण्यांचा छान असा आस्वाद घेत आहेत ना.
मी विनंती करणार या ठिकाणी चेतन राणेजी, प्रभादेवी राजेचे आमचे सन्माननीय आपण श्री शशिकांत कोरगावकरजी, जे राष्ट्रीय कबड्डीपटू आहेत आणि विशेषतः म्हणजे त्यांची सुकन्या ही आंतरराष्ट्रीय कबड्डीपटू आहे.
इकडे खवय्यांची मस्त दावत चाललेली आहे. तर मिसळमध्ये पहिला स्टॉल आहे kolhapuri misal. तिकडे पांढरी मिसळ आणि तांबडी मिसळ असणार आहे. काय पांढरी मिसळ,
धन्यवाद गुरु.
तांबडी मिसळ.
तुम्ही सुद्धा दोन शब्द, कारण तुम्ही त्यांचे वडील आणि एका राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय सुद्धा वडील आहेत मेघानी कोरगाव.
मी सुद्धा पहिल्यांदाच पांढरी मिसळ बघतोय. याआधी मी कधीच असं ऐकलं सुद्धा नव्हतं की पांढरी मिसळ सुद्धा असते.
आमच्या म्हणजेच आमच्या सदा सावरकर साहेब आणि समाधान सावरकर साहेबांच्या त्यांनी
त्याने सिद्धेश्वर मिसळ आणि कढी वडा स्पेशल. मला वाटते बघा, सिद्धेश्वर स्पेशल कढी वडा आहे शंभर रुपये, सिद्धेश्वर मटकी मिसळ शंभर रुपये मिळते, दही मिसळ आहे एकशे वीस रुपये आणि स्पेशल मिसळ आहे एकशे तीस रुपये.
त्यांना महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती पाया रचला ते त्यांच्या आई वडिलांकडून.
मुरगावकरजी.
इकडे अस्सल पुणेरी मिसळ सुद्धा आपल्याला बघायला मिळते. त्याच्यामध्ये katvada, दही मिसळ, पोहे मिसळ आणि मिक्स मिसळ.
समाजसेवेचा जो वसा आहे
पुढे आपल्याला अस्सल कोल्हापुरी
त्याचं समाधान कडे आहे.
चुलीवरची मिसळ बघायला मिळते. हे बघा, अस्सल कोल्हापुरी चुलीवरची मिसळ आणि समोरच आपल्या स्टॉलवरती त्यांना चूल ठेवले आणि चुलीवरती ना एकदम गरमागरम अशी आपल्याला मिसळ देताना आपल्याला दादा दिसत आहेत.
गावामध्ये जेवढं समाधान आहे ना, प्रत्येक ठिकाणी जाऊन स्वतः जाऊन स्वतः काम करून ते घेतल्याशिवाय त्याला स्वतःला समाधान वाटत नाही.
इकडे खानदेशी मिसळ आहे. अशा विविध प्रकारच्या मिसळ आपल्याला ह्या महोत्सवामध्ये चाखायला मिळणार आहेत. सो हा महोत्सव पुढचे चार दिवस ह्या दादर छत्रपती शिवाजी महाराज पार्क समोर असलेल्या छोट्या मैदानामध्ये असणार आहे.
असं बोलायचं की समाधानने आपलं वजन कमी केलंय, वजन शारीरिक पण सामाजिक क्षेत्रामध्ये समाधान एवढं माझ्या.
मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
पुढे आपल्याला स्टॉलवरती आचरेकर मालवणी मिसळ वडे.
आता आपल्या निवेदक भोसले पूर्ण खास वेगवेगळ्या गावाहून आणलेला हा सुंदरसा मिसळ महोत्सव आहे. कोल्हापुरी मिसळ, वेगवेगळ्या मिसळ आपल्या समोर पाहायला मिळते.
हे बघा, आपण आता कोंबडी वडे वगैरे ऐकलं तसंच हे मिसळ वडे सुद्धा आपला प्रकार आपल्याला बघायला मिळतोय.
त्या प्रत्येक मिसळचा रोज येऊन आणि आनंदात सामील होतोय. आता
विठ्ठू माऊली मिसळ, झणझणीत दर्जेदार आणि चवदार मिसळ, छान असे ना सजवलेले आपल्याला मिसळ बघायला मिळतात. इकडे विठ्ठू माऊली कॉम्बो मिसळ आहे, हे तांबडा रस्सा आणि काळा रस्सा, अशा वेगवेगळ्या मिसळ आपल्याला बघायला मिळतात. तर मंडळ आहे ना सर्व स्टॉल फिरून झालेले आहेत आणि फायनली आता माझ्या सुद्धा तोंडाला पाणी सुटलेलं आहे आणि मला सुद्धा थांबवत नाही. सो ना इकडे चुलीवरची मिसळ, कोल्हापुरी चुलीवरची मिसळ आपण ट्राय करणार आहोत. तर ना इकडे ना दादाने ना या त्यांच्या स्टॉलमध्ये ना बॅनर लावलाय, तर तिकडे सुद्धा बघा सगळे सिने अभिनेते वगैरे यांच्या मिसळची चव चाकून झालेली आहेत. सो मला सुद्धा फायनल यांच्या मिसळची चव चाकायची, तर आपण पण घेऊया. दादा कशी आहे मिसळ? शंभर शंभर रुपये. शंभर रुपये ना एक मिसळ. ओके, तर आपण सुद्धा आता मिसळ घेऊया, मस्त बसून गाण्यांचा आस्वाद घेत आहे ना, मिसळची चव चाकूया.
मैं से मीना सेना पापी से, मैं से मीना सेना पापी से, न पैमाने से दिल बहलता है मेरा, आके आ जाने, आके आ जाने, आके आ जाने। एहसान एक एहसान कर अपने मेहमानों पर, अपने मेहमानों पर एक एहसान कर, दे दुआएं, दे दुआएं तुझे उम्र भर के लिए, दे दुआएं तुझे उम्र भर के लिए।
तर मंडळी ना, मिसळ महोत्सवमध्ये आम्ही कोल्हापुरी चुलीवरची कोल्हापुरी मिसळचा आस्वाद घेतला आणि अशा मिसळचा तुम्हाला सुद्धा आस्वाद घ्यायचा असेल ना, तर तुम्हाला ह्या मिसळ महोत्सवमध्ये यावं लागेल.
इशारा तो आंखों से, आंखों से होता है उस दिल
अ, पुढे चार दिवस हा अ, मिसळ महोत्सव असणार आहे. तर अ, हा व्हिडिओ इथपर्यंतच. पुन्हा भेटू आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.
ये गीतों का आगाज और.
तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.